श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम, राम जय जय राम तीन जुलै सद्गुरूची कामगिरी सद्गुरूची कामगिरी कोणती आरशावर धूळ धूळ पडलेली असते ती बाजूला सारायला सद्गुरू सांगतात आपले चुकते कुठे ते सद्गुरू सांगतात सद्गुरू आपल्याला मार्गाला लावतात स्वप्नामध्ये तलावात पडला म्हणून ओरडू लागला तोच जागा झाला सद्गुरु जागे करण्याचे काम करतात मला करायचेस काही उद्ले नाही असे ज्याने म्हटले त्याने सद्गुरु खरोखर केला असे म्हणाले एखादा सुख वस्तु गृहस्थ मी स्वस्थ आहे असे म्हणतो पण ते काही खरे नाही मन जंवर गिरक्या मारते तो परंतु तो स्वस्थ आहे असे नाही म्हणता आहे शिष्याच्या भावनाच गुरुला गुरुपद देतात जो शरण जातो त्याचा कार्यभार सद्गुरु चालतो ज्याची दृष्टी रामरूप झाली तो खरा गुरु जे चिरकाल टिकते ती गुरुपद समजावे खरोखर सद्गुरु म्हणजे मूर्तीमंत नामच होय गुरुने सांगितलेले अक्षरशः पाळणे हेच खरे साधन संत कोणालाही देहाने कायमचे लाभले नाही ना संतांना भगवंताचा जो ध्यास असतो तो महत्त्वाचा आहे पुष्कळांना संतांची गाठ पडते परंतु संत संत संगतीचे महत्त्व न कळल्यामुळे बहुतेकांना त्यापासून जो व्हायला पाहिजे तो फायदा होत नाही आपली जी कर्तव्य ठरली आहे ती आपण बरोबर करावी व्यापार थोडक्या के प्रमाणात केला तर पुढे वाढतो त्याप्रमाणे कर्तव्य करीत गेल्याने त्यालाची आशा आपोआप सुटेल आपले कर्तव्य कोणते ते सर्व आपल्याला दाखवून देतात रथ आहे खरा पण जर त्याला म्हणजे नसेल तर रथ कुठे तरी जाईल ना केवळ गाडी माझी आहे म्हणून ती चालवता येणार नाही साधी बैलगाडी सुद्धा चालवता येणार नाही आपला देह मनुष्य आपल्या मनाने चालवतो आणि खड्ड्यामध्ये पडतो सद्गुरु हे गाडी वाहनाचे काम करतात आणि आपल्या देहरूपी गाडीला योग्य रस्त्यावरून येतात आपण नेहमी भगवंताच्या अनुसंधान मग्न असावे आणि गाडीवानावर विश्वास ठेवून निर्धास्त असावे मग कसलाच धोका होऊन नाही आपले नशिबात जेवढे मिळायचे असेल तेवढेच आपल्याला मिळणार अशी वृत्ती बनवून आपले हवे पण कमी होईल मनाची ही वृत्ती झाली की जे घडेल ते भगवंताच्या इच्छेनेच घडेल असे आपल्याला वाटू लागले असे वाटू लागले की समाधान चालत घरी येईल पण हे सगळे होण्यासाठी आपल्या अंतकरणाची शुद्धता हा पाया आहे जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य संत चरणी विश्वास त्याने भगवंत जोडला खास